इंटरनेटच्या जगात केवळ मजेदार व्हिडिओज व्हायरल होत नाहीत, तर बऱ्याचदा मनाला आनंद देणारे व्हिडिओ देखील समोर येतात. ते पाहिल्यानंतर मन आनंदी होते आणि लोक असे व्हिडिओ एकमेकांसोबत शेअर करतात. या संदर्भात एक लहान मुलाचा व्हिडिओ समोर आला आहे, ज्यामध्ये तो कुत्र्यासोबत खेळताना दिसत आहे आणि मनोरंजक गोष्ट म्हणजे लोक तो केवळ पाहत नाहीत, तर तो मोठ्या प्रमाणात शेअर देखील करत आहे. कुत्रा हा माणसासाठी एक निष्ठावंत प्राणी आहे. जेव्हा तो घरात राहतो तेव्हा सर्वजण आनंदी राहतात. या प्राण्याचे एक वैशिष्ट्य म्हणजे ते माणसामध्ये खूप लवकर मिसळते आणि कुटुंबाचा सदस्य बनते. आता हा व्हिडिओ पहा, ज्यामध्ये एक लहान मुलगा त्याच्या पाळीव कुत्र्यासोबत खेळताना दिसतो. हे पाहिल्यानंतर लोकांना खूपच मजा येत आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एका घरात दोन शेजारील खोल्या आहेत, ज्यामध्ये एक मुलगा बसून कुत्र्याशी खेळण्याचा प्रयत्न करत आहे. तर कुत्रा त्याच्याजवळ येतात, तो लगेच उभा राहतो आणि त्याला पकडण्याचा प्रयत्न करतो, पण कुत्रा इतक्या सहजपणे हार मानत नाही. तो दुसऱ्या दिशेने धावतो, ज्यामध्ये मूल देखील लगेच त्याच्या दिशे बदलते आणि त्याच्या मागे धावू लागते. दोघांमध्ये हा पुढे मागे खेळ सुरू राहतो आणि दोघेही खेळाचा खूप आनंद घेतात.